नमस्कार, मी उमेश जानराव, कांदा उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण विषय घेऊन आलेलो आहे की कांदा रोपाविषयी. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं अजून कांदा जे आपण म्हणतो की 2-3 स्टेपमध्ये लागवड होती, तर ह्या संदर्भामध्ये बरेचसे शेतकरी अजून संभ्रमात आहे. जर आपण एक 4-5 जर तालुके जर सोडले तर याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा जो 3 स्टेपमध्ये ज्या लागवडी होत्या तर याच्याविषयी अजून काही माहिती नाही आणि तेच आपण माहिती घेऊन आलेलो आहे आज. तर त्याविषयीच आज नाही का आजचा विषय आपला की कांदा नेमका कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये लागवड करायला पाहिजे आणि कोणत्या टप्प्यात जर आपल्याला लागवड करायची आहे, जे आपण लाल कांदा म्हणतो, रांगडा म्हणतो, उन्हाळी म्हणतो, तर ह्या आपल्याकडे सरासरी काय होतं माहिती का, 3 टप्प्यात लागवडी असतात. एक लाल कांदा, एक रांगडा कांदा आणि एक उन्हाळा कांदा. तर नेमकं काय आहे, बरेचशा शेतकरी जे संभ्रमात असं आहे की रांगडा कांदा कशाला म्हणता बुवा आणि रांगडा कांदाला कोणतं बियाणं टाकता, कोणतं बियाणं वापरता आणि ते केव्हा टाकायचं असतं, तर ह्या गोष्टी बऱ्याचशा शेतकऱ्यांना अजून माहिती नाही आहे. आणि आम्ही ज्यावेळेस काही गावं जे आम्हाला असे भेटले होते तर तिथं आम्ही ज्यावेळेस ही माहिती सांगितली तर ते शेतकरी इतके आनंदी झाले, इतके खुश झाले का ते म्हणे, सर आतापर्यंत आम्हाला ही माहिती जी आहे तर ही अशी माहिती आम्हाला कोणीच दिलेली नाही आणि तुम्ही खूप छान काम केलं. तर एक 2-3 वर्षापासून ते शेतकरी नाही का ही पद्धत वापरताय, तर ते आज इतकं म्हणजे कांद्यामध्ये इतकं भरभरून उत्पादन घेत आहे आणि इतका भारी पैसा होतोय त्यांचा. तर आज ही गोष्ट जी आहे शेतकरी मित्रांनो, जर एक नाशिक जिल्ह्यामधले एक पाच एक तालुके आणि वैजापूर झालं, इकडं कन्नडचा काही भाग असेल थोडाफार, इकडं गंगापूरचा काही भाग असेल आणि इकडं धुळ्यामध्ये जर आपण पकडलं तर साक्री असेल, प्रॉपर धुळे असेल, थोडं चाळीसगावचा काही भाग असेल ह्या भागात, आणि नाशिकचे आपण जे म्हणतो येवला, मनमाड, नांदगाव झालं, त्याच्यानंतर थोडंसं निफाडचा भाग झाला काही, त्याच्यानंतर लासलगाव, चांदवड, इकडं देवळा झालं, मालेगाव झालं, सटाणा झालं, इकडला जर भाग जर सोडला तर बऱ्याचशा महाराष्ट्रामध्ये पण बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांना ह्या गोष्टी माहीत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांना कदाचित ह्या गोष्टी माहीत असेल तर काही जर माझ्याकडून जर काही त्रुटी राहिली असेल, त्याच्यामध्ये काही सांगण्याचं राहून गेलं असेल तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांसाठी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून नाही का सुचवा आणि कदाचित काही थोडंफार माझं चुकलंही असेल तर समजून घेण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला नवीन असाल आणि आमच्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा आमच्या चॅनलचं तुम्ही सदस्यत्व घेतलेलं नसेल तर घरामध्ये कोणीही जर आपला व्यक्ती असेल, आपल्याला जर मोबाईलमध्ये जर जास्त माहीत नसेल तर आपल्या चॅनलचं सदस्यत्व घेऊन घ्या, जेणेकरून ते फ्रीमध्ये आहे, त्याचे कुठलेही तुम्हाला चार्जेस किंवा पैसे लागत नाही. आणि इथून पुढे जे आपण कांदा उत्पादनाविषयी शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये कांदा शेती कशी करायची याबद्दल ह्या चॅनलवरती नाही का माहिती येत राहणार आहे. त्याच्यासाठीच आता आमची सुरुवात आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला शेतकरी मित्रांनो तर आपल्या पुढच्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, कांदा हा 3 टप्प्यामध्ये लागवड कशी होती तर त्याबद्दल आपण एक आज माहिती जाणून घेऊ. सगळ्यात आधी काय माहिती आहे का, आपल्याकडे 2 सीझन आता सध्या चालू आहे, एक लाल कांदा आणि दुसरा जो येणार आहे आता तो रांगडा कांदा. तर ह्या आताच्या व्हिडिओमध्ये आपण, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, आपण जर सर्वच माहिती जर या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहिली तर त्याच्यासाठी मी छोट्या थोड्या काही गोष्टी आहे हे तुम्हाला थोडं सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करतो. थोडा मोठा व्हिडिओ मोठाही होऊ शकतो, त्याच्यामुळे समजून घ्या. कारण की काय होतं, शॉर्टकट माहिती देणं शक्य नाही आहे आणि तुम्हाला शॉर्टकटमध्ये माहिती दिली पण तर ती लक्षात येणार नाही, समजणार नाही. कदाचित ज्या शेतकऱ्यांना या गोष्टी माहीत असेल त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालतोय, काही अडचण नाही. पण प्लीज करून कोणी फक्त कमेंटमध्ये काही टाकू नका आणि स्वतःला पण त्रास करून घेऊ नका. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपण बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आणि हा व्हिडिओ खास करून जे नवीन कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यासाठी आहे, ज्यांना या गोष्टी माहिती नाही आहे त्यांच्यासाठीच आहे. जे जुने शेतकरी आहे त्यांना सर्व माहिती आहे, त्याच्यामुळे त्यांना काही सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे कोणीही काही वेगळ्या कमेंट टाकून कृपया करून स्वतःला काही त्रास करून घेऊ नका, त्याच्यामुळे त्यांना विनंती आहे माझीवाली. तर शेतकरी मित्रांनो, आपण पावसाळी कांद्यासाठी जे बियाणं टाकत असतो तर शेतकरी काय करत असतात, बरेचसे शेतकऱ्यांना आता ज्या पंचमीच्या नंतर लागवडी करतात, म्हणजे एक श्रावण महिनाच धरा तुम्ही, श्रावण महिन्यामध्ये जर पहिल्या श्रावणच्या दिवशीपासून तर दसऱ्या आपला सॉरी पोळ्यापर्यंत ज्या लागवडी होत असतात तर ह्या लाल कांद्याच्या होत असतात. तर ह्या लाल कांद्याच्या ज्या लागवडी करायच्या असतात तर शेतकऱ्यांनी एक 40, 45 ते 50 दिवस आधी नाही का आपलं रोप असेल, ओळं हे जे आहे तर हे टाकलेलं असतं. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या लागवडी ज्या आहेत मित्रांनो आता चालू झालेल्या आहेत. तर ह्या ज्या लागवडी आहेत तर आता लागवड केल्यापासून तर ह्या कांदा जो आहे तर आजपासून समजा लागवड केल्यापासून हा कांदा एक 80 ते 90 दिवसामध्ये नाही का येण्यास हा सुरुवात होत असतो. कारण की हा कांदा एखाद्या वेळेस थोडं वातावरणामध्ये जर खराबी आली, जास्त अति पावसाचं प्रमाण जर पडलं, परतीचा पाऊस जर जास्त पडला तर मग अशा वेळेस काय होतं, आपलं खताचे औषधाचे जे डोस आहेत हे थोडे लेट होतात आणि त्याला वातावरण पण अनुकूल नसतं. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, हे कांदे थोडे काढायला एक 10 ते 5 दिवसाचा कालावधी जास्त पण लागू शकता आणि वातावरण जर फ्रेश राहिलं तर एक 8 ते 10 दिवस नाही का हे कांदे लवकर पण येऊ शकतात. तर असं होत असतं. आणि शेतकरी मित्रांचं थोडंसं फवारणीचा विषय असं आहे, की जर वातावरणामध्ये जर खराबी वाटली तर वेळच्या वेळी फवारणी करून घ्या. आणि लाल कांद्याला मित्रांनो एक विशेष करून सांगणं आहे की जर जास्त पाऊस राहिला तर पावसामध्ये तुमचा एखादा खताचा डोस जर कमी प्रमाणात टाकला गेला तर असू द्या, काही अडचण नाही. ज्या वेळेस नाही का आपला पाऊस उघडला जातो, ज्यावेळेस वातावरण फ्रेश होतं त्यावेळेसच खताचं प्रमाण वापरा. कारण काय होतं, आपण जास्त नत्रयुक्त जर खतं जर त्याला वापरलं पावसाळ्यामध्ये तर कांदा खराब होण्याची चान्सेस शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं खताचे डोस, रासायनिक खताची शक्यतो टाळा. ज्यावेळेस पाऊस उघडून जाईल परतीचा पाऊस, त्यावेळेस नाही का तुम्हाला काय खताचे डोस करायचे ते करा. आणि फवारणीमध्ये नाही का फवारण्या वेळच्या वेळी करत घ्या. आता फवारण्यामध्ये बऱ्याचशा तुम्हाला माहिती आहे आणि सगळ्याच गोष्टी जर मी या व्हिडिओतून सांगायला लागलो तर ते तुम्हाला कीर्तनासारखाच वाटन, तो व्हिडिओ कदाचित जास्तही मोठा होऊ शकतो. त्याच्यामुळं जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं की फवारणीसाठी व्यवस्थित सविस्तर व्हिडिओ बनवता, आपण त्याच्यासाठी खास फवारणी रोपांच्या त्याच्यासाठी कांद्याच्या फवारणीसाठी नंतर सेपरेट व्हिडिओ बनवू. फक्त तुम्ही कमेंटमध्ये सांगा की बनवायचं आहे की नाही. तर हे झालं लाल कांद्याचा विषय. आता लाल कांदा विषय आता काय होतं शेतकरी मित्रांनो, आता लाल कांद्याला रोपं टाकले, तुम्ही लागवडी केल्या, हे झालं. आता इथपर्यंत आता जवळपास पोळा राहिला आहे तुमचा आता थोडा एक 7-8 दिवसाचा, बरोबर आहे की नाही? 7-8 दिवसामध्ये जवळपास तुमच्या लाल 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 कांद्याच्या ज्या लागवडीत हा या समाप्त होतील. आता पोळ्यापासून ज्या पुढं लागवडी चालू होत्या तर हा पोळ कांदा ग्राह्य धरला जातो. आता पोळ्यापासून ज्या लागवडी चालू होत्या तर ह्या जवळपास पोळ्यापासूनच्या ज्या लागवडी आहे तर ह्या दसऱ्यापर्यंत चालतात. मग हा पोळ कांदा जो पोळ्याच्या एक 8-10 दिवसाच्या अंतरामध्ये जो पोळ कांदा लागवड होतो ना, तर याला पोळ कांदा म्हटलं जातो बऱ्याचशा भागामध्ये. पण बऱ्याचशा भागामध्ये याला पोळ कांद्याच्या नंतरच्या ज्या लागवडी होत्या, पोळ कांदा म्हणजे पोळ्यापासून तर दिवाळीपर्यंतचा, म्हणजे हा जो 2 महिन्याचा जो कालावधी आहे ना, या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये एक टप्पा होतो शेतकरी मित्रांनो अजून एक रांगड्या कांद्याचा. आणि हे रांगडा कांदा काय हा बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही अजून महाराष्ट्रामधल्या. तर हाच विषय महत्त्वाचा आपला की रांगड्या कांद्याची लागवड कधी, केव्हा आणि रांगड्या कांद्यासाठी कोणत्या प्रकारचं बियाणं वापरलं जातं, तर हाच महत्त्वाचा विषय आज आपण एका सांगणार आहोत. तर मित्रांनो, रांगड्या कांद्यासाठी जे बियाणं तुम्ही वापरता तर हे दुसरं काहीही वेगळं नसून फक्त जे लाल कांद्याचं जे बियाणं असतो, जे आपण एका नागरपंचमीच्या वेळेस किंवा गोकुळाष्टमीच्या वेळेस, म्हणजे जे पोळ्यापासून आधीचे जे कांदे लागवड केलेले असतात, पोळ्यापासूनच्या आधीचे जे आपण रोपं टाकलेले असतात, ओळे बियाणं जे टाकलेलं असतं, तेच बियाणं आपण रांगड्या कांद्यासाठी नाही का वापरायचं असतात. म्हणजे मी तुम्हाला जे आधीचे तालुक्यांचे नाव घेऊन जे सांगितलं, मी ते तालुक्याचे नाव रिपीट करत नाही. ते तालुक्याचे जे नावं सांगितले तुम्हाला, तर त्या तालुक्यांमध्ये अशा पद्धतीनंच रांगडा कांदा हा घेतला जातो. फक्त काय माहिती का, त्यांची भाषा सांगण्याचा पद्धत काय, तर आम्ही उन्हाळ कांदा जास्त लावत नाही, लाल कांदाच लावतो. मग लाल कांद्यामध्ये ते बियाणं लालचंच असतं, फक्त त्याचा टाकण्याचा जो पिरियड असतो तर हा वेगळा असतो. आता मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना जर रांगडा कांदा जर टाकायचा असेल, जर त्यांच्याकडं कधी जर मक्काचं रान असेल आता सध्या, त्याच्यानंतर बाजरीचं असेल, सोयाबीनचं असेल किंवा अजून काही एखादं दुसरं पीक असेल त्याचं असेल, समजा 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर त्यांचं आता रान खाली होणार आहे, तर अशा शेतकऱ्यांनी नाही का रांगड्या कांद्यासाठी बियाणं टाकणं खूप गरजेचं आहे आणि एकदम भारी राहील. याचं एक ताजं उदाहरण आहे शेतकरी मित्रांनो. मागच्या वर्षी एका शेतकऱ्यांनी, जे शेतकरी मित्र होते आपले, त्यांनी आपल्याकडून नाही का एक म्हणजे आपल्याला विचारलं होतं की भाऊ माझं आता सध्या सोयाबीनचं रान आहे, माझं 4-5 एकर खाली आहे आणि प्रॉब्लेम असा आहे की आम्हाला नंतर उन्हाळा कांदा लागवड केल्याच्या नंतर नाही का पाणी पुरत नाही, तर मग आता काय करायला पाहिजे, अशा टायमाला काय करावं. मग त्यांना मी एक सजेशन दिलं होतं की तुम्ही रांगडा कांदा लावू शकता का. मग ते म्हणले रांगडा कांदा काय आहे हे आम्हाला माहीतच नाही आणि त्याचं बियाणं केव्हा टाकायचं आणि त्याची लागवड केव्हा करायची हे माहीतच नाही. मग त्यांना एकच सांगितलं, म्हटलं तुम्ही ज्यावेळेस पोळ्याच्या नंतर काय करतात शेतकरी मित्र, बरेचसे शेतकरी मित्र पोळ्याच्या नंतर उन्हाळा कांद्याचं बियाणं टाकायला सुरुवात करतात आणि त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होतो शेतकरी मित्रांनो की जर कधी परतीचा पाऊस जर वाढला तर परतीच्या पावसामध्ये उन्हाळा कांद्याचं बियाणं हे खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणजे 90%, 80 ते 90%, 10 ते 20% समजा बियाणं येऊ शकतं चांगलं, पण माझ्या अनुभवानुसार 80 ते 90% कांदा बियाणं जे आहे उन्हाळ्याचं परतीच्या पावसामध्ये हे खराब होतं, उतरून जळून जातं. का बरं की ते उन्हाळ्याचं असतं, त्याला वातावरण थोडं थंड हवेचं लागतं, त्याला थंड वातावरण लागतं आणि त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, ते उष्णतामुळे ते खराब होऊन जातं. आणि म्हणजे असे पण शेतकऱ्यांचे अनुभव आहे की लाल कांद्याचं शेजारी सोबत टाकलंय त्यांनी, लाल कांद्याचं आणि उन्हाळ कांद्याचं जे रांगडा म्हणतो ना आपण, रांगड्या कांद्याचं, लाल रांगड्या कांद्याचं आणि उन्हाळ्याचं दोन्हीचं बियाणं रोपं त्यांनी उळे सोबत शेजारी शेजारी टाकले, लालचं चांगलं राहिलं आणि उन्हाळ्याचं जळून गेलं. मग ते म्हणे सर माझं स्वतःचं घरचं बियाणं होतं आणि दोन्ही बियाणं मी सोबत सोबत शेजारी टाकले आणि असं का बरं झालं. मग त्यावेळेस एक गोष्ट आमच्या असं लक्षात आली की तिथं लाल कांद्याचं हे सक्सेसमध्ये राहिलं ते चांगलं आलं आणि उन्हाळ कांद्याचं जे होतं तिथं खराब होऊन गेलं. का बरं की ते वातावरणाला सूट होत नाही त्यावेळेस. मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे, म्हणजे उन्हाळा कांद्याचं का बरं टाकत असतं शेतकरी, त्याच्या मागे एक कारण आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की ज्यावेळेस आपण नाही का लवकर कांदा जर लागलो, आता जर पोळ्याला जर टाकला ना तर हे मित्रांनो जवळपास दसऱ्या ते दिवाळीच्या पिरियडमध्ये नाही का हे कांदे लागवडीला येतात किंवा काही पोळा झाल्यावर 15 दिवसांनी टाकतात. मग तो कांदा कधी लागवडीला येतो की दिवाळी झाल्यानंतर एक दिवाळीच्या 8-15 दिवसाच्या गॅपमध्ये येतो. आणि मग त्यांचं म्हणणं आहे की जर आपण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मग तो कांदा आपल्याला फेब्रुवारीमध्ये लवकर काढणीला येतो आणि त्याला भाव भेटतो. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे 1000-1500 रुपयाचा जर आपल्याला भाव मिळाला तर वल्ला वल्ला कांदा हा आपल्याला 150 ते 200 क्विंटल एकरी निघतो आणि त्याच्यामध्ये आपले पैसे चांगले बनतात. जर शेतकरी मित्रांनो असं जर तुमचं नियोजन असेल ह्या वर्षी कांदा लागवडीचं तर तुम्हाला हा जो सांगतोय हा मुद्दा हा खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यासाठी तुम्हाला तो खूप फायद्याचा राहणार आहे. कारण की जो रांगडा कांदा आहे ना मित्रांनो, फक्त मोजून 70 ते 75 दिवसात, जास्तीत जास्त 5 दिवस उशीर होऊ शकतो, तुम्हाला हा कांदा 80 दिवसाच्या आतमध्येच येऊन जातो.
आणि त्याचं कारण पण आहे की त्यावेळेस थंडीचं वातावरण असतं, त्याला वातावरण चांगलं सूट होतो आणि लाल असल्यामुळं तो लवकर मार्केटमध्ये येतो. म्हणजे जर तुम्ही नोव्हेंबरमध्ये लावला, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो तुम्हाला कांदा लवकर मार्केट येतो. म्हणजे तुम्ही जो उन्हाळा कांद्याचं बियाणं टाकणार आहे ना, त्याच्यापेक्षा तुम्हाला हा कांदा एक 30 ते 25 ते 30 दिवस आधी येऊन जातो. म्हणजे 25 ते 30 दिवस जर आधी आला मार्केटमध्ये तर तुम्हाला निश्चितच त्यावेळेस भाव पण भेटतो आणि ॲव्हरेज पण चांगला निघतं. एक 125, 150, 175, 175 क्विंटलपर्यंत काही काही शेतकऱ्यांनी 200-200 क्विंटलपर्यंत पण ॲव्हरेज काढलेले आहेत असं. तर त्याच्यामुळं तो पण तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने 150, 125, 150 तर आरामशीर निघतो तुम्ही जर रांगडा लावलात. आता मागच्या वर्षीचे जे एक शेतकरी तुम्हाला जे म्हटलं की त्यांनी मला विचारलं होतं आहे, त्यांनी आपल्याकडून नाही का लाल कांद्याचं बियाणं घेऊन गेले आणि नंतर त्यांनी फोन केला की भाऊ तुम्ही जे बियाणं दिलं होतं खूप चांगल्या पद्धतीनं नाही का तुम्ही जे सांगितलं त्या पद्धतीने भारी राहिलं. आणि त्यांना सोयाबीनमध्ये जवळपास 3 एकर, 3, 4, 5 एकरपर्यंत कांदा लावला होता आणि त्यांचे खूप पैसे झाले. एकरी कमीत कमी त्यावेळेस त्यांचे 2 ते 3 लाख रुपये एकरप्रमाणे नाही का त्यांचे त्यावेळेस पैसे झाले. आणि ते म्हणे तुमचा सल्ला जो आहे आम्हाला खूप मोलाचा राहिला बा, तुमचं मार्गदर्शन आम्हाला असंच मार्गदर्शन पुढं करत राहा. तर शेतकरी मित्रांनो, खरंच जर तुमचं पण असं जर काही नियोजन असेल तर निश्चितच तुम्ही नाही का अशा पद्धतीनं नियोजन करा जे इथून पुढं म्हणजे तुम्हाला जर उन्हाळ्याचं जर टाकायचं जर नियोजन असेल उन्हाळ्याचं बियाणं, तर उन्हाळा न टाकता नाही का तुम्ही लाल कांद्याचंच बियाणं टाका अजून पण. आणि पुढं नंतर तुम्ही दसऱ्याच्या नंतर, विजयदशमी दसऱ्याच्या नंतर जर तुम्ही उन्हाळा कांद्याचं जर टाकायचं असेल तुमचं तर मग टाकू शकता. कारण काय होतं, जर तुम्ही लवकर जर तो उन्हाळा कांद्याचा आहे ना जर लवकर टाकलेला असेल तर तो कांदा जास्त थंडीचा असल्यामुळे ओलाव्याचा असल्यामुळे काय होतं, नंतर तो कांदा साठवणुकीला पण तुम्हाला चालत नाही. आणि साठवणुकीला जर तो कांदा घेतला कदाचित तर नंतर तो खराब होण्याचे चान्सेस जास्त राहतात. पण जर तुम्हाला ओला ओला कांदा जर मार्केटमध्ये विक्री करायचा असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही नाही का जे लालचं बियाणं आहे तर याचा वापर करा. मग त्याच्यामध्ये तुम्ही जो गरवा म्हणतो, नारळी कांदा म्हणतो, त्याचा पण बियाण्याचा वापर करू शकता किंवा लाल चायना किंग जो येतोय व्हरायटी ती पण वापर करू शकता. किंवा इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर भागात वगैरे थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीने तिकडं तर रांगडा कांदा करतच नाही, ते लालच कांदा करतात. पण त्यांनी पण नाही का ह्या बियाण्याचा जर कधी वापर केला तर अतिउत्तम राहील. इकडं सोलापूर साईडला पण नाही का लाल कांदाच वापरता येतात. इकडं आम्ही हिंगोली नांदेड साईडला पाहिलं ना, तिकडं पण बऱ्याचशा लाल कांद्याच्या लागवडी आहे. पण ते शेतकरी मित्रांच्या सोयाबीन जास्त आहे, पण त्यांना जर कधी लाल रांगडा कांदा करायचा असेल शेतकरी मित्रांनो सोयाबीनच्या शेतामध्ये, तर त्याच्यासाठी तुम्हाला आत्ता कांदा रोप टाकणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपला एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुमचं जे पीक येणार आहे ज्या शेतामध्ये तुम्हाला लावायचं आहे त्याच्या आधी तुम्ही कुठल्याही शेतामध्ये लावायच्या आधी एक 40 ते 45 दिवस आधी नाही का हे रोप टाकणं गरजेचं राहतं. म्हणजे तुमचं शेत प्रॉपर तयार होईपर्यंत हा कांदा नाही का तुम्हाला हे रोप जे आहेत तर हे लावणी येत असतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आपली लाल रांगडा आणि उन्हाळा कांदा काय असतो बा ह्याबद्दल माहिती. तर बाकीची जी येणारी माहिती शेतकरी मित्रांनो ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. तर चला इथेच थांबूया आपण, कारण की व्हिडिओ थोडा मोठा होत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमची ही माहिती आवडली असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ते फ्री आहे. तर भेटूया शेतकरी, तोपर्यंत शेतकरी मित्रांनो नमस्कार.